हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रणाली तुमचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हा माझा व्लॉगिंगचा फर्स्ट डे आहे. आज आम्ही अमरावतीजवळील अप्पर वर्धा डॅमला फिरायसाठी गेलो होतो. तिथे गेलेला गेला असताना आज संडे असल्यामुळे फार प्रचंड गर्दी होती. गर् गर्दीचा उत्साह बघून आम्हाला पण फार उत्साह वाटत होता आणि डॅमचं सु मनमोहक दृश्य खूपच सुंदर अप्रतिम वाटत होतं. आम्ही तिथले काही छायाचित्र टिपले. खूप सुंदर सुंदर असे मोहून टाकणारे सगळे असे दृश्य होते तिथले. त्यानंतर आम्ही तिथे बराच वेळ होतो, छान एन्जॉय केला, छान फोटोज क्लिक केले. माझ्या मुलीने तर अक्षरशः इतका एन्जॉय, खूप मस्त असा एन्जॉय झाला. तिथे जाऊन असं खूप मनाला प्रसन्न वाटत होतं. थोडी गर्दी असल्यामुळे थोडीशी चिडचिड पण झाली, पण नंतर खूप छान वाटत होतं. नलद अप्पर वर्धा डॅमला ना सगळेजण नलदमयंती सागर म्हणून पण ओळखलं जाते. हे अमरावतीजवळून जवळपास स चौपन्न किलोमीटर मोर्शी आहे. मोर्शीवरून ते अठरा किलोमीटर वगैरे आहे. खूप सुंदर असा डॅम आहे, सर्वांनी बघण्याजोगता आहे, बघायला पाहिजे. ते आमचं डॅम डॅम बघून झाल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. परतीच्या प्रवासात अप्पर वर्धा डॅम ते मोर्शी इतका सुंदर असा रूट आहे. तिथले आम्ही काही व्हिडिओज घेतले. रस्त्यावरचे रस्ता खूप सुंदर आहे. त्यानंतर आम्ही घरी पोचलो. घरी गेल्यावरती माझ्या काकांचा आज बड्डे होता. आम्ही ब काकांचं असं बड्डे छोटंसं सेलिब्रेशन झाल्यानंतर थोडेसे फोटोज क्लिक केले, छान गप्पा मारल्या सगळ्यांशी आणि छान असं एन्जॉय केलं. असा आम्ही सुंदर असा दिवसाचा शेवट केला. चला तर मग फ्रेंड्स, आता भेटूया आपण नवीन ब्लॉग्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. चॅनलला सपोर्ट करा प्लीज. धन्यवाद.